महाराष्ट्रासाठी हा भाग्याचा क्षण आहे की संपूर्ण भारत वर्षासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. वाढवण बंदर हे महाराष्ट्राच्या प्रगतीचं नवं शिखर ठरणार आहे. या बंदरामुळे आयात आणि निर्यातीला मोठी चालना मिळेल, राज्याच्या आणि देशाच्या अर्थकारणाला चालना मिळेल. देशातील कंटेनर हँडलिंगची क्षमता या बंदरामुळे पूर्ण होईल. पायाभूत सुविधा आणि व्यवसाय करण्यास अनुकूल वातावरण मिळेल. भारत जागतिक व्यापारातही अधिक समर्थपणे उतरू शकेल. 12 लाखापेक्षा जास्त रोजगार मिळतील. स्थानिकांना, भूमिपुत्रांना इथे रोजगार, रोजीरोटी मिळेल, व्यवसाय मिळेल. आदिवासी बांधव असतील, इतर बांधव असतील, त्यांना नोकऱ्या, धंदे सगळं इथे मिळेल. आणि स्थानिक तरुणांना यासाठी स्पेशल ट्रेनिंग देणारे 30 कार्यक्रम देखील सरकारने निश्चित केलेले आहेत. आणि म्हणून वाढवण बंदर विकासात मच्छीमार बांधव आणि स्थानिकांचं हित आपण पाहणार आहोत. कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. मोदीजींनी नेहमी जे प्रकल्प केले त्या स्थानिकांना न्याय देऊनच पुढे नेले.